भाजप 33, अजित पवार गट 6 आणि शिंदेंची शिवसेना 9. किती? 9. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला फक्त 9 जागांवर समाधान मानावं लागेल. इथं अजित पवार गटाच्या काही जागा कमी केल्या तरी शिंदेंच्या वाट्याला जास्तीत जास्त 10 ते 12 जागा येतील असं बोललं जातंय. कालच्या अमित शहांच्या बैठकीत शिंदेंच्या शिवसेनेला 9 जागा सोडल्या जातील हे स्पष्ट झाल्याचं सांगितलं जातंय. पण विषय इतकाच नाहीये. कालच्या छत्रपती संभाजीनगरच्या सभेतून अमित शहांनी छत्रपती संभाजीनगरमधून कमळ पाठवण्याचं आवाहन लोकांना केलं. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरची म्हणजेच मराठवाड्याच्या राजधानीची म्हणजेच मुंबई बाहेरच्या शिवसेनेच्या राजधानीची जागाही भाजपनं घेतल्याचं बोललं जातंय. आता इथे अजित पवारांनाही विशेष अशा जागा मिळालेल्या नाहीत, पण अजित पवारांकडे सध्या एकच स्टँडिंग खासदार आहेत. त्यामुळे एका स्टँडिंगच्या जागेवर अजित पवारांकडे 5-6 जागा आणि शिंदेकडे असणाऱ्या 13 स्टँडिंग खासदारांच्या बदल्यात 9 जागा. थोडक्यात भाजपने शिंदेच्या शिवसेनेचा पत्ता कट केला आहे. भाजपच्या राजकारणात शिंदेच्या शिवसेनेचा कसा पत्ता कट झालाय, कुठे झालाय आणि भाजपने जागा वाटपातूनच शिंदेची शिवसेना कशी गिळंकृत करण्यास सुरुवात केली आहे समजून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सुरुवात करूया मराठवाड्यातून. काल अमित शहांची छत्रपती संभाजीनगरला सभा झाली. छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद ही मराठवाड्याची राजधानी. मुंबईच्या बाहेर शिवसेनेची पहिली शाखा सुरू झाली ती संभाजीनगरमध्येच. खऱ्या अर्थानं मुंबईपुरती असणारी शिवसेना महाराष्ट्राची झाली ती मराठवाड्यामुळे. मराठवाड्यात शिवसेना कशी वाढली आणि शिवसेनेसाठी मराठवाडा किती महत्त्वाचा होता ते सुरुवातीला समजून घेऊ. त्यासाठी एक विधान सांगतो. अरुण नेहरूंचं राजकीय विश्लेषण खरं ठरलं याचं एक उदाहरण सांगतो. विलिनीकरणानंतर मी परभणीला गेलो होतो. तिथे गेल्यावर मी जयप्रकाश मुंदडा कुठे आहेत अशी चौकशी केली. जयप्रकाश मुंदडा हा समाजवादी काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष होता. माझ्या प्रश्नावर त्याने शिवसेनेत प्रवेश केला आहे असं उत्तर मला मिळालं. त्याच्याशी भेट झाल्यावर शिवसेनेत का गेलास असा प्रश्न मी केला. यावर त्यानं आमचं राजकारण इथल्या प्रस्थापितांना विरोध केल्यामुळे उभं राहिलं आहे. आता त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलो तर आमच्या राजकीय कारकिर्दीचीच इतश्री होईल असं स्पष्ट केलं. असं मराठवाड्यात जागोजागी घडलं. 1988च्या औरंगाबाद महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रथमच शिवसेनेला पूर्ण सत्ता मिळाली. मराठवाड्यात हातपाय पसरण्यासाठी शिवसेनेला या विजयामुळे दार खुलं झालं. हे कोणाचं विधान आहे तर शरद पवारांचं. नामांतराच्या प्रश्नामुळे पवारांपासून मराठे दुरावले. विस्थापित मराठ्यांचं राजकारण पवारांच्या काँग्रेस प्रवेशामुळे संपलं आणि हे भाजपच्या आधी हेरलं बाळासाहेब ठाकरेंनी. 88 नंतर बाळासाहेबांनी विस्थापित मराठ्यांना सोबत घेऊन बहुजन समाजात हिंदुत्व घेऊन जाण्याचं काम केलं आणि त्यातून मराठवाड्यात शिवसेनेचा बालेकिल्ला तयार झाला.
यानंतर मुंडे महाजनांच्या राजकारणाला सुद्धा सेनेचा हा गड भेदणं शक्य झालं नाही. ते शक्य झालं नाही म्हणूनच त्यांनी तसे प्रयत्न सुद्धा केले नाहीत. 1991च्या निवडणुकीत सेनेचे एकूण 4 खासदार निवडून आले. यापैकी 3 खासदार मराठवाड्यातून होते. 4 पैकी 3 हा आकडाच मराठवाडा आणि सेना संबंध सांगण्यासाठी पुरेसा आहे. हिंगोली, परभणी, औरंगाबाद असे जिल्हे सेनेचा बालेकिल्ला झाले. इथून सेनेला हटवणं ही अशक्य कोटीतली गोष्ट होऊन बसली. आता झालं काय तर शिंदेच्या नेतृत्वात शिवसेना फुटली. त्यानंतर भाजपनं पहिला क्लेम केला तो मराठवाड्यावर. शहांची पहिली सभा ही मराठवाड्यात झाली आणि इथेच शिवसेनेच्या राजधानीवर शहांनी क्लेम केला. संभाजीनगरची जागा भाजप लढवणार हे निश्चित झालं. मराठवाड्यात एकूण 8 लोकसभेच्या जागा, त्यापैकी जालना, बीड, लातूर, नांदेड या जागांवर भाजप तर संभाजीनगर, परभणी, हिंगोली, धाराशिव या जागांवर शिवसेनेचं वर्चस्व. साहजिकच या 4 जागा शिंदेकडे हव्या होत्या, पण संभाजीनगर गेलं. परभणी विटेकरांमुळे राष्ट्रवादीच्या दादा गटाला जाणार. हिंगोलीतही भाजपकडून दावा कायम राहिला आहे. राहतो तो धाराशिव, जिथले खासदार शिंदेसोबत नाहीत. इथेही बसवराज पाटलांना तिकीट दिलं जाईल असं बोललं जातंय. म्हणजेच मराठवाड्यातल्या शिंदेकडे असणाऱ्या चारही जागा शून्य होण्याची शक्यता आहे. मुंबईतून बाहेर पडत पक्ष राज्यव्यापी करण्याची बाळासाहेबांची मराठवाड्याची खेळी शिवसेनेला घराघरात पोहोचवू शकली. आता हीच शिवसेना मराठवाड्यातून 1 ते 0 जागांपर्यंत मर्यादित झाल्याचं दिसतं. हे ओळखूनच भाजपने शिंदेंची गेम केल्याचं बोललं जाऊ लागले. मराठवाड्यातील विस्थापित मराठा मतदार ही शिवसेनेची ताकद होती. ही ताकद शिंदेंच्या मागे उभी राहिली ती जरांगे पाटलांच्या मराठा आंदोलनातून. मात्र शेवटाकडे जाताना मुख्यमंत्री शिंदेंनी फसवल्याची जाणीव मराठवाड्यातल्या विस्थापित मराठा मतदारांसमोर उभी राहिली. मराठा शिंदेंच्या मागे जाण्यापेक्षा मराठा मुख्यमंत्र्यांनी फसवल्याची जाणीवच या आंदोलनातून तयार झाली. म्हणजेच फक्त जागा वाटपच नाही तर पारंपरिक मतदारही दुरावण्याची खेळी शिंदेंच्या शिवसेनेला मराठवाड्यातून संपवणारी ठरली आहे. मराठवाड्यानंतर नंबर लागतो तो मुंबईचा. मुंबई म्हणजे शिवसेनेचा प्राण. सेना वाढली, रुजली आणि टिकली ती मुंबईमध्येच. मुंबईत लोकसभेच्या एकूण 6 जागा. या 6 जागांपैकी 3 सेनेकडे तर 3 भाजपकडे. या 3 पैकी दक्षिणचे अरविंद सावंत सोडले तर उर्वरित दोन्ही खासदार शिंदेसोबत आले. मुंबईत शिंदेंना मजबूत व्हायचं असतं, ठाकरेंसोबत लढायचं असतं तर उलट शिंदेंच्या शिवसेनेला अधिकच्या जागा देणं गरजेचं होतं. दक्षिण मुंबईत मुरली देवरांना पक्षात घेतल्यानं शिंदेंना इथे एक उमेदवार मिळाल्याची चर्चाही झाली, पण ही चर्चा फार काळ टिकली नाही. देवरा राज्यसभेवर गेले आणि राहुल नार्वेकरांची फिल्डिंग सुरू झाली.
शिवसेनेच्या शिंदे गटाचा कोणताच खेळाडू दक्षिण मुंबईत राहिला नाही आणि ही जागा शिंदेकडून गेल्यात जमा झाली. राहिल्या त्या फक्त 2 जागा. या जागा टिकवणं शिंदेची खरी कसोटी होती. यातली एक जागा मुंबई दक्षिण मध्यची आणि दुसरी जागा ती म्हणजे मुंबई उत्तर पश्चिमची. यापैकी एक तरी जागा शिंदेच्या सेनेकडे राहील अशी शक्यता अजूनही आहे. तसं झालं तरीही 6 पैकी एक जागा म्हणजे मुंबईतून शिंदेच्या शिवसेनेचा कार्यक्रम संपल्याच जमा असल्याचं दिसून आलं. शिवसेना उभा राहते ती स्ट्रक्चरवर. शाखा प्रमुख, आमदार, खासदार या यंत्रणेत खासदारच पक्षाचा नसेल तर पुढे काय होणार हे वेगळं सांगायला नको. थोडक्यात मुंबई देखील शिंदेच्या माध्यमातून भाजपकडे घेण्यात भाजप हायकमांडला यश आलं. आता नंबर लागतो तो कोकणाचा. मराठवाडा, मुंबई आणि कोकण म्हणजे शिवसेना. मराठवाड्याचा गेम झाला, मुंबईचा झाला, राहिला तो कोकणाचा. कोकणात सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मावळ, ठाणे, कल्याण, भिवंडी आणि पालघर अशा एकूण 7 जागा. या 7 जागांपैकी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, मावळ, ठाणे, कल्याण, पालघर अशा एकूण 5 जागा शिवसेनेच्या. या 5 पैकी ठाणे आणि सिंधुदुर्गच्या 2 जागा ठाकरेंकडे राहिल्या आणि शिंदेकडे कल्याण, मावळ आणि पालघरचे खासदार राहिले. पण इथेही शिंदेंचा गेम होत गेला. कसा? तर सिंधुदुर्गमधून किरण सामंत हे शिंदेकडून लोकसभा लढवतील हे जवळपास निश्चित समजलं जात होतं. पण अचानक इथे नारायण राणेंची एंट्री झाली. भाजपने या जागेवर क्लेम करायला सुरुवात केली. केसरकरांसारखे शिंदेचेच नेते राणेंची मदत करणार असल्याचं बोलू लागले. भाजपनं शिंदेच्या या पहिल्या जागेवर क्लेम केला. नंतर आला तो कल्याण. शिंदेचे पुत्रच इथून असल्यानं भाजपला आव्हान देणं कठीण होतं. पण गणपत गायकवाडांच्या प्रकरणानं इथलं राजकारण किती टोकाला ताणलं गेलंय हे दाखवून दिलं. हीच गोष्ट ठाण्याची. ठाण्यातून भाजप लढणार हे निश्चित समजलं गेलं. राहिला पालघर. इथले गावित मूळचे भाजपचेच, त्यामुळे ते आता भाजपच्या तिकिटावर लढतील अशा चर्चा सुरू झाल्या. थोडक्यात कोकणात 5 जागांवर असणारी शिवसेना आता मावळ आणि कल्याणपुरती मर्यादित झाली. त्यातही कल्याणचा आग्रह मोडलाच तर शिंदेंना मुलाची जागाही ठेवता आली नाही असाच मेसेज जाणार. दुसरीकडे मुंबई पट्टा सोडून पाहायचं झालं तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड या 2 जागांपैकी एक जागा राष्ट्रवादीकडे गेली तर एक जागा भाजपकडे गेली. मग चाकरमान्यांच्या कोकणात शिंदेंचं अस्तित्वच संपतं. थोडक्यात जिथून सेना वाढली आणि टिकली ती स्पेस शिंदेंच्या मदतीनं भाजपनं घेऊन टाकली. दीर्घकालीन राजकारणात भाजपला सेनेचा जो अडथळा येत होता तो भाजपनं संपुष्टात आणला हे नक्की. याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं जाणून घेण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.